सध्या राज्यात एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत महिलांना 5 हप्ते वितरित करण्यात आलेत. मात्र आता महिलांना 6व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढील हप्ता कधी येणार व किती रुपयांचा येणार हे स्पष्ट केलंय. आपण लाडकी बहीण संदर्भात आत्ताची सर्वात मोठी बातमी पाहतोय. नागपूर येथील अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक योजनांची माहिती दिली असून आम्ही दिलेलं सर्व आश्वासन पूर्ण करणार आहोत. आम्ही चालू केलेली एक ही योजना बंद पडणार नाही. तसंच लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता हा अधिवेशन संपल्यावर जमा केला जाईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय. नागपूर हिवाळी अधिवेशन हे 21 डिसेंबरपर्यंत सुरू राहील. नंतर महिलांना 6व्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. सध्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये प्रमाणे सुरू राहील. एप्रिलच्या बजेटमध्ये तरतूद करून 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्यात येईल अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.